अहो होय की तुम्हाला ओळखाय का टीव्हीवर लेबल लावले मी. अहो भ्यान ह्या भ्यान त्या भ्यान मी उलटायला लागलो या मी.
उलटायला अजिबात उलटायचं कारण नाही असं ना.
नाही तुम्हाला ओळखलं नाही हो आम्ही. हो हो
अरे या कराड शहरामध्ये लहान मुलापासून म्हातारा माणसापर्यंत ओळखतात.
मोठ होय.
आणि हरामखोरा तू मला
आपण हाना आणि कसं काय लाईट बंद करा बरं का? नाही तुम्हाला ओळखलं नाही, कोण आहे तुम्ही?
म्हणजे माझी ओळख सांगायला हवी, त्याशिवाय तुम्हाला जर काय समजणार.
अहो नाही का तर आता काय करणार आहे आम्हाला?
अरे या कराड शहरचा mehbubtangevala मला म्हणतात.
यायचा हंतो टांगावाला याच्या लगा मी म्हणतोय मोठा साहेब आहे, ह्याने लगा हाबूस तर मारलं.
लगा साध्या टांगेवाल्याला आपल्याला हलावं, त्याला ठोकणे पण मारता.
आता माझ्या हातनं मेलं म्हणून समज.
त्यानं मला लय हाणलंय, मला मारायचं नाही.
होय कोण आहे म्हटलं तुम्ही? लगा हे कोंब काय मुळा मुळ्या दात घालवले तर का नाही तुम्हाला ओळखलं नाही, त्याला कान बाद आहे हो. उठे उठ इकडे मारले अजून ती. ए शिवा आले का एकावर एक फ्री आहे वाटतं.
म्हणजे आपल्याला एवढं मिळणार का बाहेर?
नाही कोण आहे म्हटलं तुम्ही? तुम्हाला ओळखलं नाही हो. तुम्हाला ओळखलं नाही, कोण आहे तुम्ही?
म्हणजे एक वेळ सांगितलं समजलेलं दिसत नाही असा म्हणजे परत एक वेळ सांगायला हवा.
नाही हो नाही नाही. हा होय होय.
अरे या कराड शहरचा mehbubtangevala मला म्हणतात.
हा तुझ्या आईचा थवला टांगवाला तुझ्या यायला मला गुरवानी मारायला लागले तरी म्हणतो वन समोर मध्ये पुन्हा आणि खाना म्हणतोय तू. लगा मला मारायला लागले तरी वन समोर म्हणतोय.
मला वाटतं तू त्याला हाणायला लागलाय.
अरे पाहता ना टांगा टांगा ठरवू का?
हा ना, दोघांच्या मध्ये लागा मला दोघांनी घातला तुम्ही.
अरे वन समोर म्हणल्यावर ना हल्लेले का?
माझा मार खायचा अंग नाही लागत.
टांगा ठरवू का?
टांगा ठरव.
तर बाजूला होतो. आईचा धावला टांगवाला या. हा आईला ह्यो खाऊन खोचा खाऊनच तयार आहे. बरं का महबूब महबूब या, आम्हाला टांगा पाहिजे होता.
हा टांगा माझा आहे ना, टांगा तुला आहे, पण घोडा मात्र सरना बांधा.
आहे का? हा,
जाऊ द्या का तुम्हाला?
आम्हाला झाडाला बांध अगोदर.
ए
हे बघ हे बघ, एका रट्ट्यात नाकात मेंदू काढीन.
का आता घोडा दाखवायचा म्हटल्यानंतर बांधायला नको का?
ती तुझं घोडं नेऊन काप जा.
मग
आम्हाला टांगा पाहिजे भाड्यानं.
आमच्या कराडचे रीतिरिवाज वेगळे आहेत.
असू दे कसं बी
पुढे बसणारा पंचवीस रुपये, पाठीमाग बसणार दहा हजार रुपये.
सेवा
हा सेवा का बोलवली बोलवली
आपण असं करूया, पैसा गावचा आहे, आपण मागच बसूया, आहे का नाही?
हो हा दहा हजार रुपये
बरं का मग टांगा पाहिजे आम्हाला पेशल.
काय टांगा स्पेशल, माणसं दोन,
हा, माणसं दोन, पुढे बसणाऱ्याला पाठीमाग बसणाऱ्याला टांगा पेशल, माणसं दोन.
पंचवीस रुपये, दहा हजार रुपये. बरोबर आहे
दोन माणसाशिवाय टांग्यात तिसरा माणूस घ्यायचा.
नाही?
चल,
हा पत्ता सांगा कुठं?
इथं जवळ जायचं आहे. आमच्या आजीचं घर आहे, त्या दारात वटा आहे.
बर,
आमच्या आजी तपकीर वडत बसते, तिथे नेऊन सोड.
माणसं आपल्याला किती दिवस लागणार आहे?
हा वटा सारवला म्हणून सांग.
ही काय पत्ता सांगण्याची पद्धत आहे का?
बरं, इथं सुपर मार्केटला सोड.
कुठं जायचं म्हटलं?
सुपर मार्केट हा हा
सुपर मार्केटला. पाहुणा, मी तुम्हाला प्रथम सूचना देतो, रस्ता जरा दरदरीत आहे, टांग्यात बसताना खाली दांडक्याला धरून बसा.
सांग की. बर, ती आपल्या भावकीला धरून बसवायचं.
का
भावकाडाला म्हण केलं का खाली दांडक्याला धरा म्हणतोय,
काय त्या दांड्याच्या दांड्याला धरून बसा.
म्हणजे रस्ता दरदरीच आहे का?
हा चला, बसला का दांड्यात?
तुला सवय आहे दणकं खाल्ल्याशिवाय तुला काय सुधरत
आलं का? ह्यो म्हणला की रस्ता दरदरीच आहे.
धडधडीत आहे, मग त्याच्यावर काही ओळख
तू टांग्यात बसायला लागला का माझी तलप जिरवायला लागलाय?
आयला अजून तुम्ही म्हणला की टांगा रस्ता दरदरीच आहे.
अरे मी अजून टांगा हलायचो आहे.
म्हणजे त्यांना मी तरी भीती
अरे टांगा टांगा हाणायचा वाटतं. अरे गप, अरे गप की का मार खातो तुला?
बसा टांग्यात.
पण देणार ठेवा, टांगा स्पेशल आहे.
बरोबर.
माणसं दोन, दोन माणसाशिवाय तिसरा माणूस टांग्यात बसता कामा नये.
अरे घेणार नाही तिसरा माणूस. बसा टांग्यात. हळू का टांगा, हळू का.
इकडे नका मी एक पाय अजून टांग्यात ठेवायच होतो.
आणि मी अजून टांग्यात पाय ठेवत बावकाडा धरला तर खुर्र म्हणला उतरा खाली.
पैसे कोण देणार आहे?
कशाच
टांग्यात बसलेलं भाडं
ऊसाचा पाला टाकून टांगा पेटवीन इथं.
का?
आपलं काय ठरलं होतं?
काय ठरलं होतं?
टांगा पेशल.
टांगा स्पेशल
पाठीमाग बसणाऱ्याला, पुढं बसणाऱ्याला टांगा पेशल माणसं दोन, दोन माणसाशिवाय तिसरा माणूस टांग्यात घ्यायचा.
दहा दहा रुपये, पंचवीस रुपये, बरोबर नाही?
मग तो का बसला टांग्यात?
अरे टांग्याचा मालक मी आहे, मी जर नाही टांग्यात बसलो तर टांगा हाणायचा कसा?
बर, अरे तुझ्या आई घालायची होतीस, खाल्ले दगडा हाणायचा होता.
बर मग बर काय म्हणणं काय आता?
तू टांग्यात का बसला? बघ, आम्ही कुठे बसलो होतो?
तुम्ही पाठीमागे बसला होता, वीस रुपये, मी पुढे बसलो होतो.
दहा दहा आमचं किती झालं? तू कुठं बसला होतास? हा, तुझं किती झालं?
आपण हा व्यवहार नाही.
मायब्या, आता वीस तुझ्या खाली मोडलं, आमचं वीस आमच्या खाली मोडलं.
बर माझे पंचवीस रुपये झाले. बर
तर वर्ष पाच रुपये बघू, त्याला कापड घेऊ दे.
हे पाच रुपयाचे कापडे घे, नाही तर एक नवीन टांगा घे घेणार.
नका नाश्ता करू देऊ.
माझ्या पैशाचा मला नाश्ता करायला सांगताय काय? नाही, पाच रुपयाचे पाचशे रुपये वाकवले तर नावाचा mehbubtangevala नाही.
डोक्यात
मला असं सुपर मार्केट, तुम्ही मला असं विचारायचं आहे, तुम्ही या सुपर मार्केटला आला कशासाठी?
हा आम्हाला तमाशा पाहिजे.
काय म्हणत तमाशा?
अरे त्याच्या आईला एका टोल्यात पंचनामाच मग
एक नंबरची पार्टी ठरवून देणार.
ठरलं कोणते?
श्री रेणुका माता प्रसन्न संचाची संचालिका कुमारी कमल वनिता राणी कराडकर, लोकनाट्य तमाशा मंडळ कराड.
हा, अरे हीच पार्टी पाहिजे आम्हाला.
हीच पाहिजे का?
मग
पण या ठिकाणी टांगा उभा करून तुमच्या बरोबर पार्टी ठरवून द्यायला यायला परवडेल का मला?
नाही नाही,
नाही ना? मग मला अगोदर रोख पाचशे रुपये द्यायला लागतील.
जाऊ दे. गावाने पाच हजार दिले तर का नाही, त्यातलं पाचशे दे, माझं अडीचशे घालतो. अरे तयारीतच आहे. अरे तो बघतोय एकीकडे ना.
इथून समोर भेदा चौकामध्ये जायचं.
हा
भेदा चौकात गेलं की त्या ठिकाणी लाल रंगाची रावटी आहे, तिथं जायचं आणि फक्त भारत बंडगर मॅनेजर म्हणून विचारायचा.
बर बर बर. हा
एकदा भारत बंडगर मॅनेजर तुम्हाला भेटले की तुमचं काम झालं.
हा, की आपण कृष्णमाईला आंघोळ करूनच घराकडे. आणि तुझे एकदा गोविंदाचा भाव आहे म्हणून तुला पाचशे रुपये दिले तुम्ही.
आपण ते भेटल्याशिवाय तुमचं काम कसं होणार?
काय थोडा माव्या कोणाचं
ते सामान घ्या, ते माझं सामान उचला,
तुझं सामान उचल.
उचलायचं, गप उचलायचं.
का की.
मेरे हक के समय को बुझा सकता है, मेरे हक के समय को बुझा सकता है कोई?